आज दिनांक 23 रविवार सकाळी 8 वाजताच श्री संत रुपलाल महाराज यांची पायी दिंडी अंजनगाववरून वरवट बकाल गावात पोहोचली. स्थानिक रुपलाल महाराज मंदिर आवारामध्ये दिंडीचं स्वागत करण्यात आलं आणि यावर्षीचा पादुका पूजनाचा मान हा सुभाषराव हागे आणि आशाताई हागे या उभयतांना मिळाला. मंदिरामध्ये पादुका पूजन करण्यात आलं. यावेळेस गावातील आणि परिसरातील रुपलाल महाराजांचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील बारी समाज मोठ्या संख्येनं स्त्री, पुरुष, महिलांसह या ठिकाणी उपस्थित होता. पादुका पूजनानंतर उपस्थितांनी रुपलाल महाराजांच्या पादुकेचं दर्शन घेतलं आणि आरती घेतली.
आरतीनंतर उपस्थित हजारो भाविकांनी रुपलाल महाराज यांच्या पादुकाचं दर्शन घेतलं. त्यानंतर आलेल्या सर्व वारकऱ्यांना स्थानिक रुपलाल महाराज सेवा समितीच्या वतीने फराळाचं वितरण करण्यात आलं. त्यानंतर विश्वस्ताशी साधक बाधक चर्चा करून हे वारकरी आपला पुढचा मार्गक्रम करण्यासाठी म्हणून निघाले. आजचा दुपारचा मुक्काम हा वानखेडे या गावात असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यानंतर संध्याकाळपर्यंत रुपलाल महाराजांचे हे वारकरी आपल्या ताफ्यासह संतनगरी शेगावला पोचणार आहेत. Sakshidar Newsसाठी प्रल्हाददातार, वरवट बकाल.